मित्रांनो, तुम्ही कधी स्वतःशी खूप लांबून गेल्याचं भासलंय का? जिथे जगाचं गोंगाट, लोकांच्या अपेक्षा आणि सततची व्यस्तता तुम्हाला गिळत होती, तिथे एक दिवस तुम्ही अचानक थांबता आणि स्वतःला शोधायला सुरुवात करता. होय, आज आपण बोलणार आहोत The Art of Being Alone या पुस्तकाबद्दल, जिथे लेखकाने सांगितलंय, एकटेपण हा बंदिस्तपणा नाही, तर एक घर आहे जिथे आपण स्वतःला ओळखतो, स्वतःशी जुळतो आणि खरी स्वातंत्र्य मिळवतो. तुम्ही जर आतल्या रिकामेपणाने त्रस्त असाल, तर हे पुस्तक तुमच्या जीवनात एक नवीन प्रकाश आणू शकतं. आज आपण त्या प्रवासात चाललोय, एकटेपणातून आत्मशक्ती आणि समाधान मिळवण्याचा प्रवास. टॉपिक 1, एकटेपणाची खरी व्याख्या. आपल्याला खूपदा असं वाटतं की एकटेपण म्हणजे दुःख, नैराश्य किंवा समाजापासून वेगळं पडणं. पण लेखिका Renuka Gavrani सांगते की एकटेपण ही एक संधी आहे. संधी स्वतःला जाणून घेण्याची, स्वतःशी संवाद साधण्याची. आजच्या जगात आपण सतत मोबाईल्स, सोशल मीडिया, मित्रपरिवार, काम या सर्व गोष्टींमध्ये गुंतलेले असतो. आपण एकटे राहण्याची वेळ काढत नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की मी एकटा आहे आणि जीवन रिकामं आहे. पण खरी खरी एकटेपणाची कला ही स्वतःशी संवाद साधण्यात आहे. लेखक आपल्या अनुभवातून सांगते की सुरुवातीला एकटेपण असहाय्य वाटते. मन सतत विचार करत राहते, कुणीतरी असं हवं होतं जे माझ्या सोबत राहील, लोक माझ्याबरोबर वेळ घालवतील. पण जेव्हा आपण हळूहळू शांत होतो, स्वतःच्या विचारांना, भावना आणि इच्छांना समजतो, तेव्हा ते एकटेपण आपल्याला मानसिक शांती देते आणि स्वातंत्र्य देते. उदाहरणार्थ, जर तुम्ही ऑफिसमध्ये सतत धावपळीमध्ये असाल आणि दिवसभर लोकांच्या अपेक्षांना पूर्ण करत असाल, तर एकटेपण हे तुमचं स्वतःचं वेळ मिळवण्याचं साधन आहे. या वेळेत तुम्ही विचार करू शकता, लिहू शकता किंवा फक्त शांततेत बसून स्वतःला ओळखू शकता. लेखक सांगते, एकटेपण ही एक मानसिक ताकद आहे, जिथे तुम्ही स्वतःला भेटता, स्वतःशी प्रामाणिक राहता आणि स्वतःची खरी मूल्य जाणून घेतलं की जगाशी संबंधही जास्त अर्थपूर्ण होतात. टॉपिक 2, एकटेपणातून स्वतःशी संवाद साधण्याचे मार्ग. एकटेपण फक्त शारीरिक नसते, ते मानसिकही असते. आणि मानसिक शांततेत प्रवेश करण्यासाठी लेखक सुचवते की आपल्याला स्वतःशी खऱ्या अर्थाने संवाद साधायला हवा. त्यासाठी काही सोपे उपाय आहेत. दैनिक विचार नोट्स किंवा जर्नलिंग. सकाळी किंवा संध्याकाळी 10 ते 15 मिनिटं फक्त तुमच्या विचारांसोबत राहा. तुमचे भय, आशा, स्वप्न आणि इच्छा कागदावर लिहा. लेखिका सांगते की हे तुमच्या मनातील गोंधळ साफ करतं आणि स्वतःला जाणून घेण्यास मदत करतं. स्वतःला प्रश्न विचारा, मी काय खूप आवडतो किंवा आवडते? मला कोणत्या गोष्टी संतुष्ट करतात? मला कोणत्या गोष्टी तणाव आणतात?
अशा प्रश्नांची उत्तरं शोधताना तुम्हाला स्वतःबद्दल नवीन जाणीवा येतात. ध्यान किंवा मेडिटेशन. लेखक सांगते की फक्त शांत बसून स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं एकटेपणाचा अनुभव बदलू शकतं. तुमचा मनाचा गोंधळ कमी होतो आणि मानसिक शांती वाढते. जीवनातील मॉडर्न उदाहरण. आजकालच्या वर्क फ्रॉम होम जगात अनेक लोक दिवसभर घरात असतात, लोकांशी कमी संवाद करतात आणि नोकरीचा ताण वाढतो. जर आपण या वेळेला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं, तर तो वेळ स्वतःसाठी, स्वतःच्या ग्रोथसाठी वापरता येतो. मुख्य श्लोक किंवा उद्धरण. एकटेपणाचा संवाद साधणं हे मानसिक शक्ती वाढवण्याचं साधन आहे. एकटेपण म्हणजे स्वतःला ओळखण्याचा प्रवास नाही, तर शून्यतेचा अनुभव. टॉपिक 3, एकटेपणातून स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवायचा? एकटेपण म्हणजे केवळ शांतता मिळवणे नाही, तर आत्मविश्वास वाढवण्याचंही साधन आहे. लेखिका सांगते की जेव्हा आपण स्वतःबरोबर राहायला शिकतो, स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी स्वीकारतो, तेव्हा आपला आत्मविश्वास नैसर्गिकरित्या वाढतो. उदाहरणार्थ, आपण एखाद्या समस्येचा सामना करत आहोत, पण आपण कुणाशी बोलत नाही आहोत. एकटेपण आपल्याला शिकवतं की स्वतःच्या अंतर्गत शक्तीवर विश्वास ठेवा, स्वतःचे निर्णय घ्या आणि इतरांच्या मान्यता न घेता स्वतःचं मार्गदर्शन करा. लेखिका सांगते, प्रारंभी स्वतःशी राहणे आणि निर्णय घेणे कठीण वाटेल, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की मी स्वतःचं उत्तम मार्गदर्शन करू शकतो आणि इतरांच्या अपेक्षांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. मॉडर्न कनेक्शन. आजकाल करिअर, सोशल प्रेशर आणि पिअर कंपॅरिझनमुळे लोक स्वतःच्या निर्णयावर संशय करतात. एकटेपणाचा अनुभव घेतल्यावर आपण स्वतःवर विश्वास ठेवतो आणि बाह्य प्रेशर कमी होतो. मुख्य श्लोक. एकटेपण आत्मविश्वास वाढवण्याचं एक सुप्त साधन आहे. जेव्हा आपण स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवतो, तेव्हा जगावर आपला विश्वास देखील वाढतो. टॉपिक 4, एकटेपण आणि सृजनशीलता. लेखिका सांगते की एकटेपणाचा अनुभव आपल्या सृजनशीलतेला चालना देतो. जेव्हा आपण सतत आवाज आणि गोंधळातून दूर राहतो, तेव्हा मनातील विचार स्पष्ट होतात आणि नवीन कल्पना जन्म घेतात. उदाहरणार्थ, लेखकाने स्वतः अनुभवलं की जेव्हा ती एकटी राहायची, ती लिहित असे, रचना करीत असे किंवा स्वतःच्या भावना रंगवीत असे, तिला आपल्या अंतर्गत प्रतिभेचा अनुभव आला. मॉडर्न कनेक्शन. आजकाल सोशल मीडिया आणि सततच्या डिस्ट्रॅक्शन्समध्ये लोक क्रिएटिव्ह होण्याची संधी गमावतात. एकटेपणाची कला आत्मसात केल्यास आपण आपल्या पॅशन्स आणि स्किल्सला अधिक वेळ देऊ शकतो आणि सृजनशीलतेत नवनवीन प्रगती करू शकतो. मुख्य श्लोक किंवा उद्धरण. एकटेपण हे सृजनशीलतेसाठी खिडकी आहे. स्वतःच्या आवाजाशी संवाद साधल्याशिवाय खरा कला अनुभवता येत नाही. टॉपिक 5, एकटेपणातून मानसिक स्वास्थ्य सुधारण्याचे उपाय. लेखिका सांगते की एकटेपण मानसिक स्वास्थ्यासाठीही उपयुक्त आहे. जेव्हा आपण स्वतःसोबत वेळ घालवतो, तेव्हा आपली चिंता कमी होते, तणाव नियंत्रणात राहतो आणि अंतर्गत समाधान वाढतं.
उपाय: मेडिटेशन आणि deep breathing, journaling, thought organization, nature walks, self reflection. एकटेपणाचा अनुभव घेतल्यावर आपण आपल्या भावनांशी जुळतो आणि निर्णय अधिक शहाणपणाने घेतो. मॉडर्न एक्झाम्पल: आजकालच्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये लोक डिप्रेशन आणि अँझायटीचा सामना करतात. जर एकटेपणाला पॉझिटिव्ह दृष्टीने स्वीकारलं, तर हे मानसिक स्वास्थ्य सुधारण्याचे साधन ठरू शकतं. मुख्य श्लोक: एकटेपण मानसिक शांततेचं मुख्य साधन आहे. आपण जेव्हा स्वतःला समजतो, तेव्हा जग अधिक सुलभ वाटतं. टॉपिक 6, लेखकाचा संदेश. Renuka Gavraniचा मुख्य संदेश असा आहे: एकटेपणाची भीती सोडून त्याला आपलं घर बनवा. जेव्हा आपण स्वतःशी शांत राहतो, तेव्हा जगातील नाते आणि अनुभव अधिक अर्थपूर्ण होतात. लेखिका सांगते की एकटेपण आपल्याला शिकवतं, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःशी प्रामाणिक राहा, जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, इतरांशी नाते अधिक अर्थपूर्ण करा. तिचा संदेश एकदम सोपा पण प्रभावी आहे. जीवनातील सर्व ताण, चिंता आणि गोंधळाच्या मध्ये स्वतःला शोधा आणि स्वतःसोबत खरा मित्र व्हा. मित्रांनो, आज आपण पाहिलं कसं एकटेपण आपल्याला स्वतःला ओळखण्याची, स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि मानसिक शक्ती मिळवण्याची संधी देतं. जर तुम्ही आत्तापर्यंत एकटेपणाला भीतीच्या नजरेने पाहत होतात, तर आता त्याला तुमचं घर बनवा. स्वतःसोबत शांत रहा, विचार करा आणि स्वतःच्या अंतरंगाशी संवाद साधा. हीच खरी कला आहे, एकटेपणाला भीती न मानता स्वीकारणं आणि त्यातून जीवनात मूल्य निर्माण करणं. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला सध्याचा क्षण अनुभवण्याची कला समजून घ्यायची असेल, तर नक्कीच पहा the power of नाऊचे BookBoli summary video.